पोशाख दी क्लॉथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील गोविंदबाबा चौक परिसरात अवैध दारू बाळगल्याप्रकरणी एका 27 वर्षीय तरुणास पोलिसांनी ताब्यात घेतले असून देशी दारूच्या आठ बॉटल किंमत 1600 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी 29 मे रोजी दुपारी साडेपाच वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गोविंदबाबा चौक परिसरात संजय वाघ राहणार पिंपरी बुद्रुक हा तरुण दारूची अवैध विक्री करण्यासाठी चहापत्तीच्या थैलीमध्ये बॉटल घेऊन जात असताना पोलिसांनी ताब्यात घेतले. विदेशी दारूचे आठ बॉटल किंमत 1600 रुपये जप्त करण्यात आले. ही घटना 29 मे रोजी दुपारी 4 वाजता घडली असून गुन्हा दुपारी साडेपाच वाजता दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश पुलाते पुढील तपास करत आहेत. गटकळ करिअर अकॅडमी, 12 मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.